नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आजचं कामकाज केळीमध्ये रोटर आहे, रोटर मारणे आहे. तर चला आपण रोटर कशा प्रकारे मारलेला आहे ते बघूया. हा आपला ट्रॅक्टर तीस एच पीचा टॅपे आहे. तर केळीचं अंतर पाहिलं तर पाचवर झाड लावलेलं आहे आणि दहा फुटाचा पट्टा आहे, त्यात आपला टॅपे आरामात ट्रॅक्टर बसतोय. तर आपला रोटर मेशो कंपनीचा आहे, चार फुटी रोटर हा आहे. तर आपण बघू शकता हा मेशो कंपनीचा रोटर आहे, एकदम दणकट आहे, मेंटेनन्स खर्च झिरो आहे. <clears throat> तर आपण हा रोटरला एक नवीन पद्धत वापरलेली आहे. तर ही ही बघा सिस्टीम वापरलेली आपण फणाची, ह्या कडेला आपण फण वापरलेला आहेत दोन्ही साईडला. तर बघू शकता आपण ह्या साईडला फण टाकलेला आहे आणि ह्या साईडला सुद्धा फण टाकलेला आहे. तर फण आपण टाकलेला म्हणजे फायदा पण तेवढाच आहे आणि तोटा पण तेवढाच आहे. फायदा असा आहे की पूर्ण रोटर आपला एक अर्धा फूट का होईना पण जमिनीमध्ये खोल घुसत चालतो. तर हे आपण घुसल्याला बघू शकता रोटर, त्याने एवढी माती उचललेली आहे. आणि मागलं कामकाज बघा, ह्याचं एकदम शार्प जमीन करतोय. त्या फणांमुळे रोटर जो आहे का नाही तो अजिबात क असा उचलापट होत नाही. फणांमुळे रोटर एकदम सुम चालतो. ट्रॅक्टरला थोडाफार त्रास होतोय, डिझेल बी ट्रॅक्टर थोडाफार जास्त खातोय, पण जर कामच करायचं असेल, भाडंच करायचं असेल तर त्याला ही क्वालिटी दाखवावं लागते, क्वालिटी द्यावं लागते, तरच आपल्याला काम आहे. तर आजचं आपण हे केळीत रोटर चालू आहे. तर सकाळचे दहा वाजलेले आहेत बघा, थोडीफार रिमझिम येते. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की रोटरला आपण सिस्टीम थोडी चेंज केलेली आहे. शक्यतो कोणीच रोटरला साईडला फण टाकत नाही, तरी आपण टाकले आहेत, कारण आपला रोटर पूर्णपणे द्राक्षेच्या बागेत आणि केळीच्या बागेत चालतो. शोच पट्टा नाही तर आपण बाकीचं पट्टा बघणार आहोत कसं कामकाज केलेलं आहे. तर चला, शोपटा बघा, खाली किती उकारले ते आपण बघू शकता रोटरच्या साह्याने. जवळपास एवढी खोली रोटरने उकारलेली आहे जमीन. गवत कुठल्या प्रकारचे कसल्या प्रकारचं राहिलेलं नाही.